शेतकरी संपूर्ण कर्जमुक्ती.
लातूर. झोपलेल्या सरकारला जागं करण्यासाठी शेतकरी संघटना मुंबईच्या दिशेने आगेकूच. राजन कसबे, राजेंद्र मोरे व त्यांची टीम व सहकारी व असंख्य महिला व असंख्य लाखोंच्या संख्येने गाड्यांचा ताफा घेऊन मुंबईच्या दिशेने आगेकूच व अरबी समुद्रामध्ये शेतकऱ्यांचे सातबारा विसर्जन करून झोपलेल्या सरकारला जागं करण्यासाठी मुंबईच्या दिशेने आक्रोश मोर्चाचे आयोजन करत शेतकरी संघटना मुंबईच्या दिशेने आगेकूच. आपण शेतकरी संघटनेच्या वतीनं मुंबईच्या दिशेने निघालात, तर आज रोजी आता आपला कसा प्रवास असणार आहे आणि पुढे जाऊन काय आपली रूपरेषा असणार आहे?
बोला कोण?
हा, बोला बोला राजभाऊ.
निवडणुकीच्या अगोदर ह्या सरकारनं शेतकऱ्याचं संपूर्ण कर्जमुक्त करू, सोयाबीनला 6,000 भाव देऊ अशा घोषणा देऊन सत्तेवर आलेलं ही सरकार, या सरकारनं अर्थसंकल्पामध्ये कसलीही तरतूद शेतकऱ्याच्या बाबतीत केली नाही. म्हणून आम्ही आज मुंबईला निघालो. उद्या 19 तारखेला सकाळी 9 वाजता अरबी समुद्रामध्ये आम्ही आमचे शेतकऱ्याच्या कर्जाचे सातबारे बुडविणार आहोत आणि सोयाबीनला भाव नाही म्हणून सोयाबीन अरबी समुद्रात टाकून या सरकारचा निषेध करणार आहोत. आणि आता आम्ही, आमची फौज आहे शेतकऱ्याच्या पोरवाची, माता भगिनी आहेत, आम्ही या सरकारला ह्या प्रश्नावर बोलायला लावल्याशिवाय, गुडघे टेकायला लावल्याशिवाय आम्ही आता स्वस्थ बसणार नाही. हा इशारा सरकारला आम्ही या आंदोलन करते देत आहोत.
आपली पुढील रूपरेषा काय असणार आहे आणखी राजभाऊ?
खरं पाहिलं तर रात्रीपासून महाराष्ट्रातल्या सगळ्या कार्यकर्त्याची धरपकड पोलिसाच्या करवी चालू आहे. म्हणून पोलीस प्रशासनाचा क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा राज्याचा अध्यक्ष या नात्यानं जाहीर धिक्कार करतो आणि फडणवीस सरकारला या माध्यमातून इशारा देतो की हे तुमची दडपशाही तुमच्यासाठी अत्यंत महागात पडेल, अशा पद्धतीचा इशारा देत असतानाच रात्रीच आमचे गनिमी काव्यानं संपूर्ण शेतकरी मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत आणि शेवटची फलटण आज आम्ही औसा तालुक्यातून या ठिकाणी निघालेलो आहोत. आणि खऱ्या अर्थानं शिवाजी राजांचं गनिमी कावा काय आहे हे तुम्हाला उद्या अरबी समुद्रात दिसून जाईल, अशा पद्धतीचा इशारा या ठिकाणी आम्ही या फडणवीस सरकारला देतोय.
ठीक आहे राजभाऊ, पुढील कार्यासाठी आपल्याला शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि आपली भूमिका आणि आपलं जे कार्य आहे यशस्वी हो ही शिवचरणी प्रार्थना.
धन्यवाद.
Thank you, thank you, thank you.
चला.